नमस्कार, आपण पाहत आहात टाइम्स ऑफ मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत. राज्याचे कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरे यांनी रामराजेंना पुन्हा केले टार्गेट. काल जयकुमार गोरे हे कराड येथे यशवंतराव चव्हाण मूर्ती स्थळावर गेले असता तेथे पत्रकारांशी बोलताना रामराजेंवर टीकेची झोड उठवत जयकुमार गोरे यांनी रामराजेंना केले टार्गेट. पाहूया जयकुमार गोरे हे काय म्हणाले ते.
नाही तुमचं अजून. तुम्ही फिरून तिथंच काय येताय?
संघर्ष आहे.
ते माझा माझा आम्ही संघर्ष संपवलेला आहे.
पक्ष आहे तुमचा.
संघर्षात ताण आणि शक्ती उरलेली नाही, त्यामुळे काळजी करू नका. आस्ते आस्ते सगळ्या गोष्टी होत राहतील आणि ते कुठल्या पक्षात आहेत हे त्यांनाही माहिती नाही, मलाही माहिती नाही. त्यामुळे त्या विषयी तुम्हाला काही माहिती असलो पण मला माहिती नाही ना ते कुठल्या पक्षात आहेत आणि ते स्वतःला माहिती आहे का नाही त्यांना माहिती नाही.
आमच्या माहितीनुसार अजितदादा गटात आहे.
त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडून माहिती घ्या.
मनोज दादा.
रामराजे म्हणजे फलटण नाही, पहिला विषय. फलटणमध्ये फलटणची जनता आहे आणि आम्ही जनतेसोबत आहे.